सर्वसामान्यांच्या डोक्यावर हक्काचे घर देणाऱ्या, समाजातील दीन दुबळ्या पीडित बहुजनांसाठी आवाज बुलंद करणाऱ्या महत्त्वाकांक्षी प्रामाणिक नेत्याचा सत्कार म्हणजे हा त्यांच्या कार्याचा गौरव आहे. त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करणे ही आपली जबाबदारी बनते. सध्या राजकारणाची पातळी खालावली असून जातीवाद आणि धर्मवाद मोठ्या प्रमाणात फोफावत आहे. अशा बिकट परिस्थितीत आडम मास्तरांनी गरिबांसाठी 30,000 घरकुले निर्माण करून राजकीय क्षेत्रात एक नवीन आदर्श निर्माण केला आहे. इतर राजकीय पक्षांनी आडम मास्टर यांचे कार्य डोळ्यासमोर ठेवून आपल्या कार्याची दिशा ठरवावी, असा मोलाचा सल्लाही मुफ्ती सय्यद अमजद अली काझी यांनी आपल्या नागरी सत्कार समारंभाप्रसंगी संबोधित केले.
के रसूल का शुक्रिया अदा करने के बाद गरीब और ज़रूरतमंदों का ख्याल करते हुए, गरीब अल्पसंख्यक ख़वातीन का ख्याल करते हुए, बिलखुसूस मुस्लिम ख़वातीन के लिए, गरीब ख़वातीन के लिए जो 22,500 के करीब करीब और कुल 30,000 घरों का जो बेड़ा उठाया गया था, अल्लाह के फजल करम से आधे से ज़ायद घर गरीब ख़वातीन को अल्हम्दुलिल्लाह मिल चुके हैं। और मज़ीद के लिए जैसे कि स्टेज पर तशरीफ़ फरमा एक ज़िम्मेदार शख्स ने ये बात कही कि मज़ीद के लिए हमें मास्टर के दस्त बाजू को जो है मजबूत करना है और जो अब तक उन्होंने काम किया है उस काम की सराहना करना, शुक्रिया अदा करना, उसकी कदरदानी करना, ये इसलिए भी ज़रूरी है कि जब कोई अच्छा काम करता है, कोई खैर का काम करता है, लोगों की मदद करता है, तो उस काम पर उसकी सराहना की जाए, उसकी कदरदानी की जाए, उसका शुक्रिया अदा किया जाए। और उसी शुक्रिये को अदा करने के लिए हम यहाँ आए हैं, ताकि काम करने वाले को भी एहसास हो कि मेरे काम की भी कदर हो रही है।
असंघटित कामगारांसाठी 30,000 घरांचे आशिया खंडातील सर्वात मोठा गृहप्रकल्प साकारणारे सोलापूरचे माजी आमदार आणि रेनगर फेडरेशनचे मुख्य प्रवर्तक कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांच्यासह समस्त रेनगर फेडरेशन व अव्याहतपणे धडपडणाऱ्या त्यांच्या समूहाचाच समस्त अल्पसंख्याक समाजाच्या वतीने रविवारी 3 मार्च रोजी किडवाई चौकात भव्य नागरी सत्कार करण्यात आला. जिओ और जीने दोचे संपादक इरफान सय्यद सर यांच्या पुढाकाराने संपन्न झालेल्या या नागरी सत्कार समारंभाच्या अध्यक्षस्थानी शहर काझी मुफ्ती सय्यद अमजद अली हे होते. प्रारंभी समस्त अल्पसंख्याक समाज सत्कार समितीच्या वतीने आडम मास्तरांचा सपत्नीक सत्कार करण्यात आला. यानंतर सेंटर ऑफ इंडियन ट्रेड युनियनचे प्रदेश महासचिव ॲडव्होकेट MH Shaikh, रेनगरच्या चेअरमन नलिनीताई कलबुर्गी, सेक्रेटरी युसुफ मेजर यांचाही समितीतर्फे जंगी सत्कार करण्यात आला. अल्पसंख्याक समाजातील तब्बल 100पेक्षा जास्त संघटनांनी आडम मास्तरांचा यथोचित सत्कार करून त्यांच्या अतुलनीय आणि अनन्यसाधारण कामगिरीचा गौरव केला. कॉम्रेड आडम मास्तरांचा सत्कार करण्यासाठी विचारमंचावर अक्षरशः झुंबड उडाली. प्रारंभी इरफान सय्यद यांनी प्रास्ताविक केले. याप्रसंगी विचारमंचावर इतिहासकार सरफराज अहमद, अयूब कुरेशी, रिफा फाउंडेशनचे अध्यक्ष रियाज सय्यद, मतीन बागवान, विकार अहमद शेख, हाफिज मेहमूद नदाफ, हाफिज इम्रान खान, विविध संघटनांचे पदाधिकारी आणि धर्मगुरू यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी कॉम्रेड नरसय्या आडम मास्तरांनी सत्काराला उत्तर देताना सांगितले, समस्त अल्पसंख्याक समाजाचे मनापासून आभार व्यक्त केले. पुढे बोलताना आडम मास्तर यांनी देशातील अल्पसंख्याक समाजावर होत असलेला अन्याय, CAA, NRC, कलम 370, मॉब लिंचिंग आदी विषयांवर भाष्य केले.
हमारे लोग रोते थे, मैं बोलना रोना नहीं, अपने को लड़ना है, लड़कर जीतना है. यही हमारा लाल झंडे का ऐलान है, ऐसा हमारे लोगों को मैं बताया.
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक रशीद शेख यांनी केले, तर आभार इरफान सय्यद सर यांनी मानले.